भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. रामराम सरपंच बरं आहे का? गावाचा विकास झाला नाही हे खरं आहे का? लोहा तालुक्यातील हरबळ गावात मूलभूत सुविधापासून वंचित रस्ते नाहीत, स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही, जागोजागी चिखल, गावात प्रत्येक नाल्यात तुडुंब भरले, चोहीकडे घाणीचे साम्राज्य, नळ योजनापासून पुरेसे पाणी भेटत नाही, घरकुल योजना खेळ खळंबा, दलित वस्तीमध्ये घरकुलाची योजना राबवण्यात आली नाहीये. दलित वस्तीमध्ये पाण्याची पाईपलाईन देखील केली पण पाणी नाहीये. नागरिकांना पिण्यासाठी पाणी विकत घ्यावं लागतंय. लहान मुलं गावातील कानाकोपऱ्यातून शाळेत जाण्यासाठी शाळकरी मुलांना चिखलातून जावे लागतो तर कधी पडत जावे लागते. वर्गामध्ये जाण्याच्या अगोदर गुरुजी सांगतात पाय धुवून वर्गामध्ये या, पण पाय धुण्यासाठी शाळेतही पाणी नाही. जल जीवन योजनामार्फत फिल्टर पाणीचे रूम तयार केलेला देखावा दिसतो, पण त्या रूममध्ये पाहिलं तर फक्त तीन शेडचं रूम आहे, फिल्टर पाणी मात्र नाही. हरबळ गावच्या नागरिकांचे म्हणणे, पाच वर्षामध्ये सरपंच यांनी काहीही गावाचा विकास केलेला नाहीये. बाकी सदस्य गप्प का? याकडे ग्रामविकास अधिकारी यांनी लक्ष देण्याची गावकऱ्यांची मागणी होत आहे.
या गावात अ, हरबळ गावात काय काय अ, मूलभूत अ, सुविधा प्रश्न सुटलेले आहेत आणि काय समस्या आहे तुमच्या?
आतापर्यंत काही सुटलेले नाही, जे आहे ते पेंडिंगमध्येच आहे. इथं आमच्या इकडे नळाची योजना आहे, नळ आणखीन आम्हाला भेटले नाहीत. पूर्ण रस्त्याचं उकरा उकरी करून ठेवलेलं आहे, रस्त्याचं काही झालेलं नाही. अ, तरी बी <clears throat> आमच्या साईडला नाली खणून ठेवलेली आहे, तिथं जवळपास चार पाच फुटाचा खड्डा आहे, तिथं बरेच त्या लेकरं पडलेत. आम्ही वारंवार ग्रामसेवकाला तक्रार करून बी आमचं ते काही झालेलं नाही. आणि त्याला आमचं एक मागणी आहे की बाबा जे आहे ते पेंडिंगचं सगळं काम पूर्ण करून द्यावं.
किती टक्के रोडचं काम चाललेलं आहे?
अ, सध्या अ, किती टक्के म्हणून तो आम्हाला तर काय माहित नाही. अगोदर झालेला होता अ, ते गट्टूचे कामं, आणखीन त्याला रिटर्न उकरून तसंच सोडून दिलेले आहेत. आता तर जशाच तसेच आहेत समजा उकरून सोडलेले. येता जाता लेकराला त्रास व्हायला. आमच्या घराच्या समोर बराचसा ढव आलाय सर, समाज मंदिराच्या पुढे.
पाण्याचा प्रश्न?
पाण्याचं काही नाही, नळाला आलं तर चार आठ दिवसाला दोन तीन घागरी येते पाणी, चार आठ दिवसाला. काही तेवढं पाण्याचं बी काही हे नाही.
मग बाकीचं पाणी कुठून आणतात?
पाणी अं, आडाचं आहे आता आलेलं आणि हातपंप आहे. हातपंप झाला तर ब चालू राहते, नाही तर बंद बी होते. आडाचं शेंदून घ्यावं लागतं.
फिल्टर पाण्याची सुविधा आहे का गावात?
फिल्टर पाण्याची तर सुविधा नाही.
या या गावामध्ये पाच वर्षामध्ये ग्रामसभा वगैरे काय झाली की नाही?
आम्हाला तर काय माहित नाही. आतापर्यंत आम्ही इथं ऑटो पॉईंटला आम्ही इथंच राहतो, ऑटो आहे माझा. आतापर्यंत ग्रामसभेचं काही माहित नाही. समजा ग्रामसभा झालेली म्हणजे काय समजते ना, ग्राम ग्रामपंचायतमध्ये झाली न झाली ते माणसं जमले म्हणजे ग्रामसभा.
आता मूलभूत सुविधा काय?
काही मूलभूत सुविधा काहीच नाही आमच्या गावामध्ये. फक्त गावाला की नाही यायचा, निधी आणायचा, तिकडच उचलून खायचा, तेच फक्त चालू आहे. सरपंच एसी समाजाची महिला आहे आणि उपसरपंच हे ओपनच आहे. हा, तर उपसरपंचाच्या हातामध्ये पूर्ण सह्या करायचा अधिकार आहे. त्या सरपंचांना अधिकार दिलेला आहे सह्या करायचा आणि स्टॅम्प त्यानंच मारायचा, दुसरं काही नाही. एकाला कोणाला म्हणायचं हे मजा होय, मजा पार्टीचा होय, ते त्याच्या पार्टीचा होय, याला सही द्यायची नाही, त्याला सही द्यायची नाही. काल परवा मला घरकुल आलेला आहे. घरकुल माझं ओरिजिनल घरकुल आलेलं आहे, तरी मला घरकुल बांधायची इच्छा माझी आहे. तर मी ग्रामसेवकाकडून ना हरकत प्रमाणपत्र आणलं आणि नमुना नंबर आठचा उतारा पण आणला, त्याची घरपावती सुद्धा आणली. तरी सरपंचाकडे गेल्याच्या नंतर सरपंच म्हणतो तू घरपट्टी ग्रामसेवकाकडे कसं काय भरलास? शासकीय कर्मचारी हे ग्रामसेवक आहे, शासकीय कर्मचारी ग्रामसेवक असल्यामुळे त्याच्याकडून मी घरपट्टी आणली, माझं काय चुकलं? तर तो सरपंच म्हणतो किंवा उपसरपंच म्हणतो की मला माझ्याकडे का दिला नाहीस तू पैसे, त्याच्यामुळे मला सह्या केल्या नाही.
माझं नाव रामदास दिगंबर शिंदे, वार्ड क्रमांक एक मध्ये राहतो मी. या ठिकाणी मेन जे रस्ता आहे त्या ठिकाणी नळाची पाईपलाईन नेलेली आहे, पूर्ण उघडी आहे. नळ लावला की पाणी गळत, नळ लावला की पाणी वाटेमध्ये, नळामध्ये जात नाही, रस्त्यानं पाणी येते. हे सरपंचाचं मेन काम आहे. सरपंचाने एवढं काम नळ फक्त बिल घ्यायपुरतं उचलून केलेलं पाईपलाईन, बाकी सगळं पाण्याचं रस्त्याचा नाश झालेला आहे या ठिकाणी.
अजून काय त्रास आहे गावामध्ये तुम्हाला?
गावामध्ये का लाईटचा भरपूर त्रास आहे. लाईट गेली की लाईट येणार, पाणी नाही, पिण्याची स्वच्छता नाही, कोणत्याच व्यवस्था, नालीचं काम नाही, कुठलं नाली उपसली नाही पाच वर्षामध्ये एका ठिकाणी.
घरकुल वगैरे आलं का तुम्हाला काय?
घरकुल माझं नाव येऊन, माझं स्वतःचं नाव येऊन नाव वगळलेलं आहे.
हा.
मी तहसीलला जाऊन बघितलेलं आहे, एका ठिकाणी दाखवलं ऑनलाईन मध्ये नाव, एका ठिकाणी उडीलेलं नाव आहे, त्या ठिकाणी दुसरेच नाव दिलेलं आहे.
प्रशासनाकडून काय माग आहे, मागणी आहे?
प्रशासनाकडून काय घरकुल यावं, मी स्वतः घर बांधायला तयार होतो, रुकलेलं आहे माझं स्वतःचं घर.
ते सरपंचानं हे माझा माणूस नव्ह, ते माझा माणूस नव्ह म्हणून ते नावावर हे केलेलं आहे.
बरं, हे जे समस्या तुम्ही मांडल्या तुम्ही, हे समस्या पाच वर्षामध्ये आजच का आठवण आली?
सर, जाऊ जाऊ आलेले आहे आम्ही, तहसीलमध्ये आलेले आहे, ग्रामपंचायतमध्ये तर वरी झालं, ग्रामपंचायत लॉकच खोललेलं नाही. या ठिकाणी कोणाला बोलावं? घराकडे जायला गेलं तर मारहाण करतात, ते राहतो बाजूला.
आमच्या गलीला लाईट पण नाही, एक तर रस्ता नाही. आज दहा वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं, अजून रस्ता केला नाही. गेल्या दोन वर्ष झालं ते ढबर टाकून ठेवले. लेकरा बाळाला जाणं येणं होईना गेलं तेव्हा का त्या म्हातारीचा पाय मोडून पडला शुगरमुळे, त्या धोंडा लागल्यामुळं.
शौचालय आहे का नाही?
शौचालय शौचालय आम्ही स्वतःच करून घेतले. हम्म, शौचालय सुद्धा नाही.
शास शासनाकडून काही योजना भेटली नाही का आपल्याला?
नाही, योजना सुद्धा भेटली नाही शासनाकडनं.
जे मूलभूत सुवि- सुविधा असतात त्या सुविधामध्ये एखादी सुविधा तुम्हाला भेटली का नाही?
नाही, कोणतीच नाही. आता सुविधा बघा ना सर तुम्हीच. आता बघा, रस्ता दिसायला का तुम्हाला? कुठं खांबा दिसायला का तुम्हाला लाईटीचा? रात्री येणं जाणं खूप अवघड आहे इकडनं.